आज सुट्टी होती, चाललो आता शर्तीना. घरी बसून काय करू, घरी बसून टोम नाही भेटत, त्यापेक्षा शर्तीला जातो. चला, तुम्हाला पुढचा ब्लॉग दाखवतो. टॉमनींचा आपल्याला आलेला आहे रायफल इकडं. शेट, लाजू नका तुम्ही, ब्लॉग मध्ये येणार आहेत तुम्ही, असं लाजून कसं होईल? बघू शकता, इकडे रायफल आलाय, इकडून लक्ष आलेला आहे, लचकत मचकत आलाय लक्ष.
शमन आला थांब, शमन आला थांब. फोन आला मला.
मेघराज शेठ स्वतः लक्षाला घेऊन येताना बघू शकता बॉडी तुम्ही लक्षाची. हे मालक आहेत भूषण शेठ शिंदे. काय म्हणणे तुझं? तू पण शर्तीला तुला मी उचलून चालवलंय आज.
काहीच मला खूप भारी वाटतंय. आज मी शर्तीला चाललोय, ओमकार शेटनी मला चालवलंय.
हा पक्ष आहे आणि हा पक्षाचा छोटा मालक. इकडे लक्षाची आरती चालू आहे. भूषणची मम्मी त्याची आरती करताना मस्त आता भाकर विकर घातली त्याला. चालला आता. आता लक्ष कशी उडी मारायला बघा.
त्याला टकाटक उडी मारणार तो पण लगेच खोटी आईला.
गाईस, कशी होती उडी लक्षाची आमच्या?
ए ओमकार, सरळ कशी करतो तू आता? आडवी व्हिडिओ काढली, सरळ कशी करतो?
ऍप मध्ये.
ऍप मध्ये मी पण ब्लॉगिंग सुरू करेल आजकाल, लय टॉप मध्ये करेल. ए अरे, इकडचा टाईट घे ना यार वाले, यो यो अजून टाईट कर.
इकडे पक्ष आतच जाईत नव्हता, पक्षाला धडपड चालू होती, पक्षाला आत टाकायची चाललंय. बघू आता जातोय का, जाईल वाटतंय आता. आजच्या तरी पण पाय सटकतात पक्षाचे. खास शर्तीसाठी लांबून आलेले आहेत, बैल कसे भरतात बघण्यासाठी आलेले आहेत. नाही नाही, अंजपलाय आज शेठ स्वतः आपल्या बरोबरती आणि मागून एक छोटासा आर्या. बघूया, चला जाऊया आपण आता. आता शर्तींच्या अड्ड्यामध्ये. चला, पुढची मजा दाखवतो तुम्हाला.
गाईज, लय लांब आम्ही गाडी लावली. आता आम्ही अड्ड्यापर्यंत चालत चाललो. आमच्या गावात तीन बैल आणलेत, लक्ष आणलाय, पक्ष आणलाय आणि रायफल आणलाय.
हा एक बैलच आहे.
नाही.
तू किती पण तोंड लपव, तू दिसणारेस.
दाखव ना, मी कुठं तोंड काय बोल नको सगळं.
आज काय अजून एवढ्या गाड्या आल्या नव्हत्या म्हणून काही गर्दी नाही इथं, बघू शकता. नाही तर हा पूर्ण रस्ता बंद, बैलच बैल येतात, जाम बैल आहेत एवढ्या एरियात आज. गाईज, आपला रायफल कसं आहे? रायफलची बिल्ड क्वालिटी कशी आहे? म्हणणे तुझं आज लक्षाला कुणाचा जोड लागेल?
लक्षाला आज आपण बहुतेक नावच फिरू कोणावर तरी. बाकी
आज बिनजोडला मला वाटतं लक्षाला नाव फिरवायला लागेल.
लागलच, कारण अड्ड्यात तर जमणार नाही कोणची शर्यत. आता आपला बैल एवढा प्रसिद्ध झालाय, कोण आपली गाडी हे नाही करत, आपल्या अंगावर कोण येऊ नाही शकत, म्हणजे आपल्यालाच दुसऱ्यांच्या अंगावर जायला लागणार आहे. बघू, कोणी असं दीड दोन गोंड्यांवर नाव ठेवलं असेल तर त्यांच्या आपण फिरू 11 तास आहोत.
ठीक आहे, ठीक आहे. बाई, बैल कोणता आहे माहित नाही, पण बैल जाम भारी आहे दिसायला.
हा आहे अंजपचं मैदान. आज थोडं खाली खाली कारण अजून टाइम नाही झालाय. इथं बैलांना फाटी दाखवायला आणतात. हे आपला कॅमेरामन आहे. हा हात कर. हे कॅमेरामन आहे. तिकडे एक आहे. ही ग्राउंड आहे पूर्ण. सगळी बैल चाललेत मैदान दाखवायला बैलांना.
बघा, नामवंत बैलांची देखील आजच्या मैदानामध्ये एंट्री झालेली आहे. सुंदर असं मैदान आहे. चला.
हे आपला दादा आहे, निवृत्ती दादा. निवृत्ती दादा, काय काय भेटतं आपल्याकडं?
वडापाव, चायनीज भेल.
अजून सगळं भेटतं ना?
सगळं भेटतं.
हे आपली आका आहे. शेंगा मक सगळं भेटतं आकाकडं. आत्या आहे आपली. मैदानाच्या समोरच आहे दादाचा स्टॉल. सगळी यावा. गर्दी बघू शकता इथं. चला जयेश आपला. तुझं काय बोलतोस, कसा आहेस बाबा? आपला बैल आलाय का? मग पायऱ्या झाल्यावर फोन लावा आम्हाला. आपला लक्ष इकडं बांधलाय. लक्षाला पांढऱ्या बैल जोड आहे. हा बैलाचं नाव काय आपल्या? बच्चा नाव आहे आपल्या पांढऱ्या बैलाचा. लक्षाला जोड आहे आज.
आणि टेंबरेवरचे शिलार.
दादा बोलतात 15 रुपयाला आहे एक काप आहे. खालच्या साईडला साहिल शेठच्या मामांची गाडी जुळलेली आहे. आपण ती बघायला चाललो आता. बघूया. साहिल, काय वाटतंय, काय जिकल का मामाची शर्यत वगैरे? काय कसं आहे मामाच्या बैलाची ताकद वगैरे काय?
काय माहित, पायरा बिरा पण आपल्याला माहित, पहिल्यांदा बघायला चाललो.
काही त्याच्या मामाचा पायरा यायला नाही माहिती, आपल्याला पण माहिती. जाऊन बघू आता आपण. भूषण शेठ गाडी जमवाची जुलवा जुलव करतोय. भाई, शर्तीचा क्रेज बघू शकता तुम्ही. पोरं कुठं जाऊन बसलेत. पोराव, कुठला बैल आहे तुमचा? उमरोली. नाव काय?
Tiger, Umroli express tiger.
Mention करतो तुमची आयडी.
हा, ठीक आहे.
आमचा अरे आहे, पोरीसारखा चालतोय पण ठीक आहे. लक्षाची शर्यत जमलेली आहे आता. तुम्हाला दाखवतो लक्ष पण आपला. आता आपल्या जेलरचं कधी नियोजन होणार?
नाही, आपलं जेलर नाही लगेच निघणार.
कुठल्या अड्ड्यात निघणार आपला जेलर?
अजून टाइम आहे आपल्या जेलर अजून 12 नाही.
पावर बघा, पावर.
आता या बैलांची शर्यत जमले.
गावठी आहेत आणि त्या खिल्लारवरती नाव सोडलंय 11,000वरती.
बघूया आपण डावी साईड जिंकते की उजवी साईड जिंकते. आम्हाला पण आतुरता आहे, सगळ्यांना आतुरता आहे इथं.
गावठी ताकद आज बघू आपण.
बघूया आता. बघा गाईज, फाकले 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 गेले, मधून गेले.
फक्त त्या छोट्या छोट्या पोरांच्यात किती क्रेज आहे. पोरा, कुठले तुम्ही? नडगावची पोरं आहेत. बैलाचा गाडा घेऊन आलेत, मागून त्यांची बैल आलेत.
पहिले तू, अरे तुला काय वाटतंय, कुठली साईड जिंकल?
मी उजवी हजार लावल्यात, बघू आता काय होतंय.
एका तू उजवी लावला तर मी डावीवरती लावणार, 5000 लावीन.
लाव मला, लाव दम असेल तर बघ.
गाईस सुटलेली आहे आता शर्यत. बघूया आपण आता कोण जिंकतं, डावी की उजवी. चला बघू. मला तर वाटतंय डावीच जाते, उजवी जाते, दोघं पण मला वाटतं जातील. आता सामना तर नाही होत ना.
पब्लिकचा बैल नाही रे पलत. नाही गेली डावी, डावी गेली.
इथं बैलाचा फेरा चालू आहे, बघू शकता. वाजलेवाल्यांचं बैल आहेत दोन्ही पण.
दोन्ही पण.
घरचा साज आहे वाटतंय.
गावचा घरचा नाही, गावचा.
गावचा साज आहे, घरचा नाही बाई.
कशी पळाल बघा वांजलेकरांची जोडी. फेरा होता वांजलेकरांचा, कसा पलतोय वांजलेकरांचा फेरा, एक नंबर.
मित्रांनो, हा क्रेज बघा, कुठे जाऊन बसलेत मामा. म्हणजे क्रेज एवढा आहे ना, खतरनाक. काहीच आपला लक्ष. अण्णा, काय वाटतं, शर्यत होईल ना आपली? 100%. लक्षाचे मोठा मालक, हे बारका मालक.
या न बघितल्यावर लक्षात तुफान धावतो, तुफान तुफान धावतो बघू.
आणि आजच्या मैदानात बिंजोडच्या बदलाची मानकरी
छोटे मालक रोनक डावा पकडताना. हे आमचा भार्गव. या माणसाला ओळखला असेल तुम्ही, आपल्या पहिल्या ब्लॉग मध्ये होता. खाली जातले आता. वासरू बघा, वासरू आलेल्या सापेलेकरांचा पक्षा, जतीनचा बैल आलाय पक्षा. हे जतीन, जतीनचा पक्ष चाललाय. 3 वाजलेत, 3:30 वाजायला आलेत जवळजवळ. आम्ही चाललो आता घरी. बस झालं, आऊट मिटली, जिरली का? अरे जिरली का?
जिरली काय जिरली जिरली.
ऊन पाऊस, ऊन पाऊस. हऱ्याची पण जिरली, हऱ्याची पुरी जिरले. भार्गवची तर आमच्या फारच जिरले. हो साहिल, चालवत नाही, चालवत नाही, चालवत नाही एवढा खाल्लाय, चालवत नाही एवढा खाल्लाय.
काहीच मी मस्त खाऊन पिऊन मजा केली मस्त की जेवलं बिवलं, चिकन बिकन दाबून खाल्लं, काय टेन्शन नाही. हे काय मालकरी येते असंच मरत
मटण खावं हे ते, हे बघू शकता, मटण खास दिसते त्याच्या पोटावरती तुम्हाला.
मस्त की आपला एकच काम असतं अड्ड्यात पहिला आलं का मस्त की जेवायचं, मग पुढचं काय नियोजन.
इकडे किती खाल्लं तरी लागत नाही अंगाला.